नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण आता या मालिकेमध्ये संजयचा एक खूप मोठा अपघात या राकेशने केलेला असतो. राकेशने मात्र बँगलोरला जाण्याचं नाटक केलेले असते, पण तरीसुद्धा तो अर्णवला या सर्वांमध्ये अडकवण्यासाठी आता तो दुसरा प्लॅन खेळतो. कारण त्याला असं वाटतं की आता मामा आणि भाचा मिळून आता माझ्याशी गेम खेळतात, तर मला बँगलोरला पाठवून आता ईश्वरी आणि माझं जे काही होणारं लग्न आहे तर ते त्यांना मोडायचं आहे. माझ्याविषयी मात्र ते आता ईश्वरीला सर्व काही सांगणार आहे, परंतु त्यांनासुद्धा माहिती नाही मी त्यांच्या गेम गेमवर कसा गेम करतो. आता स्वतः तो जाताना अर्णवची गाडी तर घेऊन गेलेला असतो, परंतु तो बेंगलो बँगलोरला गेलेला नाही आणि बँगलोरला अगदी तो तेथे पोहोचला. अगदी तो आज मात्र असं दाखवतो, पण रिटर्न लगेच तो आता बँगलोरवरून आलेला असतो. आणि आता सर्वांना असं वाटतं की नक्की आता राकेश बँगलोरला तर गेलेला आहे. ईश्वरीला जाताना तो फोन करतो आणि मी दोन तीन दिवसासाठी बाहेर जातोय साने गुरुजींना भेटण्यासाठी, लग्नासाठी येतात की नाही हे पाहण्यासाठी. तेव्हा आता ईश्वरीच्या हातामध्ये मात्र जे पत्र आहे तर ते पत्र काही लागत नाही, त्यातील फोटो वगैरे काही तिच्या हाती लागत नसतो. म्हणून आता ते नम्रता उचलते आणि नम्रता जेव्हा ते आता बाजूला ठेवणार असते तेव्हा मात्र आता नम्रतासमोर मात्र अंजली आणि राकेशच्या हे सत्य येणार असते. त्यानंतर आता इकडे राकेश हा बँगलोरवरून आलेला असतो, परंतु आता त्याला अर्णवला ह्या सगळ्यामध्ये गुंतून द्यायचे आणि ईश्वरीच्या नजरेतून अर्णवला कायम उतरवण्यासाठी आता तिच्या बाबाचा अपघात घडून आणायचा. कारण आता ईश्वरीच्या बाबांना राकेशचं खरं रूप थोडंसं समजलेलं असतं, राकेशवर संशय आलेला असतो, म्हणून आता ते अगदी घाईने घरी यायला निघलेले असतात. बाजारात आता लग्नाची सर्व तयारी त्यांना करण्यासाठी बाजारात गेलेले असतात, तर ईश्वरीचा त्याच वेळेस त्यांना कॉल येतो. परंतु आता ईश्वरी म्हणते की बाबा तुम्हाला येण्यासाठी किती वेळ लागतोय? तर आता संजय म्हणत असतं की बाळा हे बघ मी लगेच घरी येतोय, तू काही काळजी करू नको. आणि त्याच वेळेस तेथे राकेश हा अर्णवची गाडी घेऊन येतो आणि अर्णवच्या गाडीने मात्र तो आता संजयला उडून देतो. संजयने मात्र आता राकेशचा चेहरा बघितलेला असतो, कारण आता समोरून जी काही गाडी येत आहे तर उडवण्या अगोदर तो राकेशचा चेहरा पाहतो. तेव्हा आता तो चेहरा त्याच्या डोळ्यासमोर असतो, परंतु गाडीने उडून दिल्यामुळे त्याच्या डोक्यातून जबर रक्त येत असते. आणि ईश्वरी मात्र आता त्या फोनवर बोलत असते आणि व्हिडिओ कॉल सुरू असताना मात्र ईश्वरीला समजतं की आता बाबांचा खूप मोठा अपघात झालेला आहे. आणि जेव्हा ती पुढे पाहते तर अर्णव सरांची गाडी. आता अर्णव मात्र हा ईश्वरीच्या मनातून उतरण्यासाठी एक खूप मोठा असा हा राकेशने प्लॅन केलेला असतो आणि ईश्वरीचा गैरसमज होतो की नक्की अर्णव सरांनी माझ्या बाबांना गाडीने उडवले तर. त्यानंतर आता त्यास म्हणजे तिथून अर्णव जात असतो. आता अर्णव जात असताना मात्र तो ईश्वरीच्या बाबांना पाहतो आणि ईश्वरीच्या बाबा अगदी मरणाच्या दारात आहे हे अर्णवला समजल्यानंतर अर्णव घाईने त्यांना उठवतो आणि हॉस्पिटलला घेऊन जात असतो. तोपर्यंत आता गाडीही तेथून निघून गेलेली असते आणि आता गाडी निघून गेल्यानंतर अर्णव आता घाईने मात्र त्यांना हॉस्पिटलला नेतो आणि त्यांच्यावर उपचार सुरू होतात. ईश्वरीला आता अर्णवचा खूप राग येतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर का असं वागले असतील, बाबांनी त्यांच्या कानामागे दिले मग त्याचा बदला अर्णव सरांनी असा घेतला का, म्हणून ईश्वरीला खूप राग येतो. तेव्हा आता सर्वजण घाईने हॉस्पिटलला येतात, परंतु आता ईश्वरीच्या बाबावर म्हणजे संजयवर उपचार सुरू असतात आणि अर्णवसुद्धा तेथे असतो. आता अर्णव तेथे असताना मात्र ईश्वरी येते आणि ईश्वरी मात्र आल्यानंतर आता ईश्वरी घाईने अर्णवची गचंडी धरते. अर्णवला म्हणत असते की हे बघा, तुमच्याकडून असे वागण्याची अपेक्षा नव्हती, कारण तुम्ही आज मात्र माझ्या बाबांच्या जीवावर उठला. जर बाबांना काही झाले तर मी तुम्हाला नाही सोडणार. अर्णव म्हणतो की ईशू, अगं मिस इंदोर तू हे काय बोलतेस, अगं असं काही नाही, तू जे काही अगदी समजत आहे ते खूप मोठा तुझा गैरसमज झालेला आहे. आता अर्णव तिला अगदी समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु ईश्वरी ऐकायला तयार नसते. आणि त्याच वेळेस मात्र आता सुप्रियाला आता हे समजते की अर्णव राजशिर्के हे नाव आता तिच्या समोर येते. राजशिर्के हे नाव ऐकल्यानंतर आता सुप्रियाला तर खूप मोठा धक्का बसतो, परंतु आता बाबांची म्हणजे संजयची तब्येत अगदी क्रिटिकल असते. डॉक्टर आता चेक वगैरे करतात आणि संजयचं एक खूप मोठं ऑपरेशन करावे लागेल. त्यांच्या डोक्याला जबर मार लागलेला आहे आणि जर आता त्यांना अगदी उपचार व्यवस्थित झाले नाही तर ते कोमातसुद्धा जाऊ शकतात असे मात्र आता सांगितले जातात. त्यानंतर मात्र आता सर्वजण अगदी संजयला म्हणजे शुद्धीवर आणण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात, परंतु आता मात्र ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर, जर बाबांना काही झाले तर मी तुम्हाला नाही सोडणार. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी तू हे काय बोलतेस, अगं मी बाबांना घेऊन अगदी तुझ्या बाबांना हॉस्पिटलला आलो आणि मी त्यांना वाचवले आणि तरीसुद्धा तू माझ्यावर असं का बोलतेस. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, माझ्या बाबांना तुम्ही तुम्ही उडवून दिले तुमच्या गाडीने. तेव्हा अर्णव म्हणतो की ईश्वरी तू काय बोलतेस, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, माझ्याकडून तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट झालेला नाही, जे काही अगदी झालेले आहे तर ते माझ्याकडून नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर मी तुम्हाला अगदी दाखवते. म्हणून ती आता मोबाईलमध्ये जे काही ईश्वरी आता अर्णवच्या गाडीने बाबांना उडून दिलेले आहे हे जेव्हा तो व्हिडिओ दाखवते तेव्हा आता अर्णवला तर धक्काच बसतो. अर्णव म्हणतो की नक्की हे सर्व काय झाले असेल, माझी गाडी इकडे आलीच कशी असेल आणि कुणाकडे माझी गाडी होती. म्हणून आता अर्णवला एक धक्का बसलेला असतो. अर्णव घाईने आता मामाला फोन करतो. मामाला विचारतो की मामा माझी गाडी कुणाकडे होती आणि माझी गाडी घरी आहे का, अगोदर चेक करा. तेव्हा आता मामाच्या लक्षात येते की आता हा राकेश तर अगदी घाईने घरी आलेला आहे.
म्हणजे राकेश तर बँगलोरला गेलेला नाही, म्हणजे तो आपल्याला फसवतोय. तर आता हे सर्व लक्षात आल्यानंतर आता सर्वांना एक प्रकारचा धक्काच बसलेला असतो. सर्वजण विचार करतात की राकेश नक्की आता फसवतोय. आता मामा घाईने अर्णवला फोन करतो आणि अर्णवला सांगतो की हे बघ, आपल्याला नक्की काहीतरी राकेशने फसवले आणि अर्णव यात तुला अडकवण्यासाठी मात्र ह्या राकेशने तर हा प्लॅन प्लॅन खेळला, म्हणजे असा प्लॅन खेळलेला आहे की तो आता तू त्यात अडकला पाहिजे ईश्वरीच्या घरच्यांच्या नजरेतून आणि सगळे काही नजरेतून अगदी सुटायला हवा, म्हणून आता हे सर्व नाटक केलेले आहे. तर तेव्हा आता ईश्वरी खूप रडत असते. तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तुझ्या बाबांना काही होणार नाही, परंतु आत्ता मात्र जो काही गैरसमज तू करून घेतलेला आहे तर ते मी अपघात केलेला नाही. तेव्हा आता अर्णव आकाश आणि मामाला फोन करतो आणि तेथे रोडवर जो काही अपघात घडलेला आहे तर ते C C T V footage आता चेक करण्यासाठी सांगतो. तेव्हा आता C C T V footage check केले जाते. आता सर्वांना म्हणजे या तिघांनासुद्धा राकेशचा काहीतरी यात हात आहे असे समजते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीचे बाबा हे शुद्धीवर येण्यासाठी ईश्वरी तेथे गणपती बाप्पांना हात जोडते. खूप रडतच ती गणपती बाप्पांना म्हणत असते की देवा काही कर परंतु माझ्या बाबांना वाचव, ज्याने कोणी माझ्या बाबांची अवस्था अशी केलेली आहे त्याला मी नाही सोडणार. तेव्हा आता राकेशचं खरं रूप आहे तर ते ईश्वरीसमोर येणारच असतं, कारण आता राकेश घाईने हॉस्पिटलला तर अजूनपर्यंत आलेला नसतो, कारण तेथे अर्णव आहे हे राकेशला माहिती असते, म्हणून राकेश आता तेथे येण्याचा थोडा वेळ थांबतो. परंतु ईश्वरी आता राकेशला फोन करण्याचा प्रयत्न करते. राकेश काही तिचा फोन उचलत नसतो. ईश्वरीला असे वाटते की राकेशजी गावाला गेलेले आहेत आणि त्यांना फोन करून कसे सांगायचे असे मात्र तिला आता अजूनपर्यंत हे माहिती नाही की आता हे सर्व राकेशने केले. तर त्यानंतर मात्र आता मामा आणि आकाश आहे तर त्यांनी तेथील C C T V footage आणलेलं असतं आणि ते C C T V footage आणून आता ईश्वरीला सर्व काही दाखवलेले असते की अपघात घड करवणारा कोण आहे. आता मात्र ईश्वरीच्या समोर राकेशचं सत्य येणार असते, कारण आता अर्णव तिला सांगण्याचा खूप प्रयत्न करतो. ईश्वरी हे बघ, आज मी तुला जे काही सांगत आहे तर ते माझ्यावर विश्वास ठेवायचा असेल किंवा ठेवू नको, परंतु ज्या मुलाशी तू लग्न करण्याचा प्रयत्न करते तर तो मुलगा अंजली ताईचा नवरा आहे. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्ही खोटं बोलतात, असं नाही होऊ शकत, राकेशजी कसंही आम्हाला नाही फसवणार. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आत्ता तुझ्या बाबांची अवस्था ठीक नाही, जेव्हा ते अगदी शुद्धीवर येतील तर ते स्वतःच सांगतील की त्यांचा अपघात कोणी केला.
आणि हे बघ अगं, मी तुला त्या राकेशविषयी सांगण्याचा इतका प्रयत्न करत आलो, त्यासाठी मी मामा आणि मी इतके प्रयत्न केलेत, परंतु तू तर माझ्याशी बोलायला तयार नाही. ईश्वरी, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, राकेश एक चांगला नाही, तो फसवतोय, अंजली ताईला सुद्धा फसवतोय आणि तुला सुद्धा फसवतोय. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की नाही सर, मा असं नाही होऊ शकत. म्हणून ती आता राकेशला फोन करण्याचा प्रयत्न करते. राकेशला विचारते की तुम्ही कुठे आहात? तेव्हा आता राकेश खोटं बोलतो. राकेश म्हणतो की मी इकडे गावाला आलेला आहोत. आणि आता अर्णव म्हणतो की थांब, मी आता फोन करतो. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीसमोर राकेशला फोन लावतो. तर आता राकेश लगेच फोन उचलतो. राकेश म्हणतो की हो मेहुणे साहेब बोला. आता मेहुणे साहेब बोला असं म्हटल्यानंतर आता मात्र ईश्वरीला धक्का बसतो. आता अर्णवने फोन स्पीकरवर टाकलेला असतो आणि राकेश सर्व काही खरं बोलून जातो. तेव्हा आता ईश्वरीच्या सर्व काही लक्षात येते आणि लक्षात आल्यानंतर मात्र आता राकेश त्याच वेळेस म्हणतो की आता ईश्वरीचं जे काही बाबा आहे तर त्याचं जे काही अपघात कोणी केलेला आहे हे तर आता अर्णव तुझ्यावरच येईल. म्हणजे आता अपघात करणारा कोणी वेगळाच, परंतु त्यात फसेन मात्र आमचे मेहुणे साहेब. आणि आता ईश्वरीला जे काही सांगायचं आहे तर ते तू नाही सांगू शकत. प्लॅन मात्र मी अगदी व्यवस्थित खेळलो, तू माझ्याशी प्लॅन करून मला बेंगलोरला पाठवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी मात्र आता जो काही गेम खेळलो त्यामुळे मात्र ईश्वरी आता माझी होण्यापासून कोणी मला नाही थांबू शकत. हे बघ, तिच्या बाबांचा ॲक्सिडेंट तर मी केला, परंतु आता मात्र ईश्वरीलाही माहिती नाही आणि ईश्वरीसमोर तुझंच रूप येईल की तूच आता तिच्या बाबांचा अपघात केलेला आहे. आता ईश्वरीला हे ऐकल्यानंतर धक्काच बसतो. आता ईश्वरी म्हणते की हा तर नराधम आहे आणि ह्या नराधमाला मी नाही सोडू शकणार. आता अर्णवच्या बाबतीत जो काही घरच्यांचा गैरसमज झालेला असतो, कारण आता आत्या आणि सुप्रिया म्हणजे यांना असं वाटतं की आता अर्णवनेच अपघात घडवला आहे म्हणून त्या अर्णववर नाराज असतात. परंतु आता ईश्वरीला हे सर्व माहिती होते. ईश्वरीला माहिती झाल्यानंतर ईश्वरी अर्णव सरांची माफी मागते की अर्णव सर मला माफ करा, या बरं झालं तुम्ही आता ह्या इतक्या मोठ्या संकटातून माझं लग्न होण्यापासून मला वाचवलं. आणि आता परंतु बाबांची जी काही अवस्था झालेली आहे तर मी त्या नराधमाला नाही सोडणार. ईश्वरी आता खूप पेटलेली असते आणि संजय आता शुद्धीवर येण्याचा प्रयत्नातच असतो, परंतु आता म्हणजे देवकृपेने मात्र संजय हा वाचलेला असतो, परंतु आता संजयला बोलता येत नाही, तो कोमात गेलेला असतो. व्यवस्थित अगदी त्याला हात वगैरे करता येत नाही, तो फक्त आणि बघत असतो, व्यवस्थित त्याला बोलतासुद्धा येत नाही. परंतु तो अगदी ईश्वरीची माफी मागतो आणि अर्णवची हात जोडून माफी मागण्याचा तो प्रयत्न करतो, कारण माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे, मी अर्णवला ओळखण्यात खूप मोठी चूक केली असे आता संजयला वाटत असते. म्हणून संजय मात्र अगदी हात जोडून माफी मागण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला खूप वाईट वाटतं, कारण आपल्या बाबांची अशी अवस्था झाली. आता मात्र लगेच घाईने आता राकेशला माहिती नसतं की आता ईश्वरीसमोर हे सत्य आलेले आहे, तर म्हणून आता तो ईश्वरीला फोन करतो आणि ईश्वरीला म्हणतो की आता लवकरात लवकर आपल्याला हे लग्न करावे लागेल. तेव्हा आता ईश्वरीला इतकं म्हणजे राग येतो, ईश्वरीला आता काय करू आणि काही नाही अशी तिची अवस्था होते. परंतु आता अर्णवने आता ईश्वरीला सांगून ठेवलेलं असतं की हे बघ अंजली ताईसाठी तुला शांत बसवावं लागेल. जर आपण त्या राकेशला हे सर्व सांगण्याचा प्रयत्न जर केला तर तो अंजली ताईच्या जीवाला धोका पोहोचू शकतो, म्हणून आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल. याच्या विरुद्ध जे काही सत्य आहे, जे पुरावे आहेत ते शोधून अंजली ताईला आता याच्या नजरेतून अगदी म्हणजे जे आता अंजली ताईसमोर अगदी म्हणजे व्यवस्थित हे आणावं लागेल की एकतर अंजली ताईचा प्रेग्नेंट असल्यामुळे तिची तब्येत व्यवस्थित बरी नाही, ती सारखी आजारी असते आणि हा तर अंजली ताईची थोडीसुद्धा काळजी करत नाही, त्याला काही फरक नाही, त्याला फक्त ईश्वरी तुझ्याशी लग्न करायचं आहे. तर ईश्वरी म्हणते की आता मात्र त्या नराधमाला मी सोडणार नाही, त्याला त्याच्या पापाची शिक्षा द्यावीच लागेल. आता असं म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते की सर आपल्याला एक प्लॅन करावा लागेल. तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आपल्याकडे फक्त आणि फक्त एक पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे आता आपल्याला लग्न करावं लागेल आणि ते लग्न इतक्या घाईने आपल्याला करावे लागेल की आता जे काही लावण्याशी माझं लग्न होणार आहे ते लग्न मोडून ईश्वरी मला तुझ्याशी लग्न करावं लागेल. ईश्वरी म्हणते की सर आपण घरच्यांच्या विरोधात जाऊन असं कसं करू शकतो, आपण असं नाही करू शकत. तेव्हा आता लावण्य मॅडमला मी नाही फसू शकत, एकतर आजी माझ्या विरोधात येतील. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू काळजी करू नको, किती काही झाले तरी आता लवकरात लवकर आपल्याला हे लग्न करावेच लागेल. म्हणून ईश्वरी आणि अर्णव घाईने मंदिरात जातात आणि शेवटी लग्न करतात. तेव्हा मित्रांनो आता संजय समोर राकेशचं खरं रूप आल्याने आता अर्णव हा ईश्वरीशी लग्न करतो, परंतु आता पुढे काय होईल काय नाही आणि ह्या राकेश नराधमाला शेवटी अर्णव आणि ईश्वरी मिळून त्याच्या पापाची शिक्षा देऊन त्याला कसं वठणीवर आणतात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.